खमगाव शहर परिसरामध्ये मागील काही महिन्यापासून मोटरसायकल चोरीचे काही गुन्हे घडत होते त्या अनुषंगाने डी वाय एस पी विनोद ठाकरे साहेब यांनी एक पथक तयार करून पी आय पितांबर जाधव शिवाजीनगर पोलीस स्टेशन मंदारपुरी ए पी आय शिवाजीनगर पोलीस स्टेशन आणि सोबत त्यांच्याकडून सगळी यांनी काही आरोपींची झटाझडती घेतली त्या दोन आरोपी त्यांना संशयित होऊन त्यांनी ताब्यात घेतलेले नाव आहे स्वप्नील विलास निंबाळकर राहार नागपुरी खामगाव आणि अजय शालिग्रा पाडणे तेलारा अकोला या ठिकाणच्या आहेत ज्यांच्याकडून मोटरसायकल चोरी आणि अन्य चोरीच्या बाबतीमध्ये विचारपूस केली असतात त्यांच्याकडून पाच चोरी चोरलेल्या मोटरसायकल अद्याप त्यांनी रिकवर केलेल्या आहेत यापैकी तीन मोटरसायकल या शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत होत्या एक नांदुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून आणि एक तेलारा जिल्हा अकोला या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरल्याचं असल्याचं निष्पन्न झालेलं आहे त्या संदर्भाने तीन पाचही ठिकाणी गुन्हे दाखल आहे आणि शिवाय याच आरोपींच्या विचारपूसमध्ये एक आमच्याकडील शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दाखल असणारी घरपोडी ज्याच्यामध्ये चांदीचे दागिने सोबतच काही नगदी रक्कम गेलेली होती अशी घरपोडी उघडकीस आलेली आहे त्यातला मुद्दे मला मी रिकवर करत आहोत त्याचप्रमाणे मंदिर चोरी झालेली होती तीसुद्धा संबंधित आरोपींनी केल्याचं कबूल केलेलं आहे त्यातलाही मला आपण रिकव्हर करत आहोत सदर आरोपी हे घरघोडी करणारे त्याचप्रमाणे मोटरसायकल चोरी करणारे अशा स्वरूपाच्या असल्यामुळे अजून अधिकचा विचारपूस करून अधिकचा मुद्देमाल मिळतोय का अधिकचे गुन्हे उघडकीचे येत आहेत का हे आम्ही तपासत आहोत